New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत डॉक्टर गौतम खट्टर यांचे सनातन या विषयावर व्याख्यान. देहराडून, उत्तराखंडमधील सनातन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गौतम खट्टर हे इचलकरंजी दौऱ्यावर आले आहेत. यानिमित्त भारतीय संस्कृती जपण्यासाठी कार्यरत असलेल्या इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्सच्या वतीनं डॉक्टर खट्टर यांचं आदी अनादी अनंत सनातन या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर खट्टर यांनी धर्मांशांशी लढण्याऐवजी सनातन धर्माचा प्रचार करणारे आणि त्यांचे भक्त एकमेकांविरोधात लढत आहेत. त्यामुळे स्वतःला उंचावण्याच्या स्पर्धेत सनातन धर्माचं नुकसान होण्याचा धोका आहे. सरकार स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवून घेत असलं तरी प्रत्यक्षात हिंदुत्ववादी संघटनाच सरकारला बळ देत आहे. भाषा, प्रांत किंवा जातीचा भेदभाव न बाळगता हिंदू संघटनांना बळकट करण्यासाठी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. पोलिसांची नजर नेहमीच केवळ हिंदुत्ववादी प्रचारकावरच असते. याउलट इतर धर्मीयांच्या फतव्यावर मात्र कोणतीही कारवाई केली जात नाही. हा उघड उघड पक्षपातीपणा आहे. ऑपरेशन सिंदूरची चर्चा केली जाते, मात्र बीसीसीआय कोट्यवधीच्या निधीसाठी पाकिस्तानविरुद्ध सामना खेळवते. हा दुटप्पीपणा सहन केला जाणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला. तरुणांनी आपल्या संस्कृतीचं योग्य आकलन करून तिचा अंगीकार केल्यास समाजात सकारात्मक बदल घडू शकतो, असा ठाम विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी राजतिलक लाहोटी, अरविंद कुलकर्णी, सनतकुमार दायमा, रोहन हेरलगे, शिवदयाल पलोड, सौरभ काबरा, सागर लखोटिया, राहुल बाहेती यांच्यासह श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते.